नमस्कार मंडळी, नमस्कार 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 सगळ्यांना.
कसं आहे, कशी आहे, कशी आहे, कशी आहे सगळे?
आम्ही सगळे मस्त आहेत, तुम्ही कसे आहेत?
आम्ही बरं आहे अंड्याची भाजी खाऊन.
तर बघा बहीण भाऊ दोघं जण लागले ते आता. आणि
बहीण भाऊ नाही, मी एकटी करणार आहे.
तू एकटीच करणार आहे, पण त्यांना पण थोडीफार मदत केली आहे का नाही?
केली केली.
केली ना. <laughs> तर बघा इकडं चालू आहे अंड्याची रेसिपी करायला. आता वेगळी पद्धत आहे हिची जरा, तिच्या बहिणीनं शिकवले मग तिला, आहे का नाही?
मोठ्या.
हां, मोठ्या बहिणीनं शिकवले तिला. तर बघा इकडं तेल टाकलंय गरम करायला. आता हे अंडे घेणार आहे ना तेलामध्ये फ्राय करून.
ह्याला चिरले, थोडं थोडं कट लावलेत.
हां, तर आता टाका सावकाश, बाळा टाकू गेला व्यवस्थित आहे, नाहीतर देतील तिकडं इकडं जाऊन.
बस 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 की.
टाक आणखीन दोन तीन टाक सगळीच बाळा,
ए, नको, बस बस.
टाक सगळीच, मिक्स करून हे करता येते. जरा थोडीशी तेलातनं फ्राय करून करायची.
झालं.
आणि मग परत इकडं बघा मसाला कुठला आहे. आणि चपात्या पण केल्या त्या बघा पुरीनं माझ्या, नाही त्या वय केल्या नाही, जे आहे ते आहे तिचं तिचं बरं का.
ए,
फोडू नको अंडी. चला ही ना
तुमच्या नाना तेवढी सगळी कशाला टाकली?
अगं थांब थांब थांब, हलवू नको. इकडे बघा असे फ्राय केले ती जरा थोडीशी. ए अगं तू सगळी तोडून तोडून मोडून टाक सगळे अंडी. हा चला ही ना फ्राय करून घेते अंडी, आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते.
इथं टाक इथं. दाखव.
तुला काय बोलायचंय का?
नाही.
तुला येते का काय?
येते सगळं येते मला.
येते का? हिला फक्त खायला येते बघा, खायला.
तुम्ही माझ्या हातची भाजी खाऊन बघा, बोट जातात बसताना.
हा <laughs> रातभर कोण खाणार?
हा. तू.
<laughs> बघू आता खाल्ल्यानंतर ना सांगते तुम्हाला कशी केली भाजी हे ना, हाय का नाही मैत्रिणींनो? चला बघत राहूया आपण आता अनन्याची रेसिपी.
चालतंय.
चला मॅडमनं मसाला टाकलेला आहे बघा आता ह्याच्यामध्ये. ही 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 पद्धत आहे का, ही पद्धत आहे का रेसिपी बनवायची?
सगळा हात भरल. हा.
अंधारी पाणी तिला सगळं द्यावं लागते बघा, हाताखाली सगळं द्यावं लागते. चला मसाला फ्राय करून घेऊया. मस्त अंडे पण तळून झाले ती बघा मस्त असे, आहे का एकदम भारी भारी. आणि हे आपल्याला मटण मसाला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. अंडा करी तर काय नाही, त्यामुळे आपला आता मटण मसाला आणि हे तिखट. चला त्याच्यात टाकूया मसाला, तिखट मसाला आणि मटण मसाला.
हा, चला बनवूया. सर का भाजू तर द्या. सर का.
घ्या बाई तुम्ही भाजून कना कना आता ह्याला.
चला मॅडम काय टाकताय आता?
चटणी लाल तांबड तिखट.
हा लय तिखट टाकत बसू नका, नाहीतर आमची सकाळी अपदा करचाल.
नाही नाही, झालं बाद झालं तेवढंच.
हा जास्त नको टाकू हा, थोडासा टाक मसाला टाक आणखीन जरा.
सगळं संपलंच की आता काही
शिक थोडा राहू दे की अगं, राहू दे की अगं थोडा गरीबाला.
संपला.
बरं जाऊ दे आता, टाकला तर टाकू दे आता. तर आता हे असं शिकावं लागतंय बघा सगळं पुरीला माझ्या, आहे का नाही?
शिकवलं नाही मनानं करते मी.
होय का? मला वाटते पोटात शिकून आली काय की, हाय ना?
मग
तर
तुझ्या तुझ्या मम्मीपेक्षा तू हुशार आहे ना, मग मी तुझ्यापेक्षा हुशार.
हो वा, पोरगी आई शेर आणि पोरगी सव्वा शेर असं झालं काम.
ऐ
तर चला आता हे ना घेते एक पाच मिनिटं चांगला मसाला भाजून, त्याच्यानंतर ना आपण हे हे जे तळलेले अंडे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये टाका. ए लय पाणी नको टाकू, थोडंसं टाक. चांगला मसाला कच्चा आहे ती जरा तळून घे चांगला.
हम्म
झालं का मॅडम?
झालं झालं झालं.
आज लेकीला सांगितलंय
छान छान करायला लागली.
हाय का नाही?
काय का म्हणा, पण तुझ्यापेक्षा भारी भाजी असते त्याची. अजून एक सांगतो तुला मी, काल पण तसंच म्हणलं तर आज पण तसंच म्हणतो.
हिला कसं हसायला येतं लगेच. हा बाप लगे कौतुक करायला लागलं की लगेचच पोरगे झाडावर चढते हरभऱ्याच्या.
अरे माझ्या कुठं डब्यावर चढली ती.
मी तू
अगं डबा घेतलाय खाली आहे का?
अंडा टाकू आपण.
हा टाका टाका. असं शिकवावं लागतंय बघा लेकीला.
चांगलं आहे, चांगलं आहे, शिकवा शिकवा.
लेका लेकाला बी शिकवलं की जरा थोडस.
होय ना?
हा कसं आहे, आडी अडचणी कामी येतंय हाय का नाही?
मग काय तर
हा आता त्याच्यामध्ये थोडस पाणी टाकन जरा हलव.
वत वत सगळंच मीठ वगैरे टाकलं.
नाही टाकायचंय अगोदर मिक्स कर त्याला.
टाकायचं थांबा,
दमली बघा पोरगी लगेच आहे का?
जमली नाही.
आता जरा थोडस मिक्स करायला लागले बघा हे ना. वा वा वा, वास तर एक नंबर यायला लागले.
होऊ नका ते चिकन
बघ आता तुझी तूच कौतिक करायला नाही, मग हे असं असतंय बघ.
चवीनुसार मी मीठ टाकते जरा, थांब मी टाकते म्हणजे थोडस.
तुझ्या हाताला मीठ कमी आहे जरा.
नाही ए चाललं कढईच्या बाहेर मसाला.
म्हणून मोठी कडे घेणार होती मी.
नको नको. हा
मसाला बैंगन आहे काय?
हा
मसाला बैंगन आहे काय?
मसाला अंडा आहे.
मसाला बैंगन आहे.
मसाला बैंगन
तुम्हाला तर येतंय का असं करायला?
येते
होय काय येतंय म्हणताय
खायला ते खायला मला खायला ते खायला.
हाय ना? डाईटवर आहे म्हणे, डाईटवर.
पाणी टाकले बघा.
मग डाएट वर किती कमी झाले बघ की, आठ किलो कमी झाले चक्क.
लय कमी झालंय नाकरीत बघा. ऐका मंडळी,
गावाकडचे माणूस.
आठ किलो तर कमी झालं.
हा होते होते अजून ते आठ किलो कमी करता करता ही पायाला एवढं झालंय कार्यक्रम, त्या अशा पटा लावून आलंय.
चला छान चांगलाच लावलं ते की.
टाकू सगळं पाणी,
असं आहे बघा.
गुडघा गुडघ्यात मेंदू आला,
सगळं टाकू.
गुडघ्यात म्हणजे नाही, गुडघ्याच्या मागं आलाय.
गुडघ्याचा भाग आला काय?
हा इथं लावून
ऐक,
टाकू सगळं.
चला, लय ठक ठक आहे, कर थोडा अजून.
अ, रस्सा बघा ती बास का तेवढा. हा टाक.
बस बस, उकळू दे आता.
हा बास, उकळू द्यावा आता भाजी. चला मस्त अशी भाजी झालेली आहे. सर भाजीचा इथंच काही कार्यक्रम करू नका म्हणजे झालं. वास तर लय भारी यायला लागली. आणि आता आम्ही चाललेलो आहे जेवायला.
जेवायला या, जेवायला.
<laughs> या जेवायला. चला तिकडं चालू आहे भाकऱ्या. आणि चला आपण जेवण करूया. आणि अंड्याची भाजी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. कसं आहे तरी रस्सा मस्त खाऊन बघूया आता लेकीच्या हातची गरमागरम अंडा करी. चला बाय बाय.